काव योगिते, तुझं वजन किती भरलं मग?
काही विचारू नको बिचारे, वजन तर काही कमीच नाही होऊन राहिलं. तो वजनाचा काटा निरा वरवरच पाहून राहिला माया तर.
अव सांग ना, किती भरलं तर तुझं वजन?
अव 82 किलो झालं ना माय वजन. मला तर लय टेन्शन येऊन राहिलं माय. तुझे वजन किती भरलं हो?
माई वजन बिचारे दिवसेंदिवस वाढूनच राहिलं ना. नाही नाही म्हणता मी 60 किलोची झाली ना. त्या बाजूच्या वर्षीचं वजन म्हटलं लयच बॅलन्स मध्ये हाय माय. काटा तर म्हटलं तिचा 50च्या पुढे जातच नाही.
काय माय, लग्नाच्या बाबतीत माय वजन म्हटलं एवढं कमी होतं का जसं फूक मारली तर उडो ना. आता पाय संगीते, त्या वर्षी विचारजो ना मग, कोण्या डॉक्टरची ट्रीटमेंट घेऊन राहिली का कोणती औषध बिौषध घेऊन राहिली बारीक व्हासाठी तर?
डॉक्टरची ट्रीटमेंट नाही घेऊन राहिली, ते कोरफडचा रस घेतो म्हणत होती बा ते.
कोरफडच्या रसानं काय एवढं वजन कमी होतं काय? मला तर नाही वाटत बिचारे. ते वर्षी काहीतरी नक्कीच घेते. पाय ना, 2-3 महिन्यातच किती स्लिम झाली माहिती.
हाव ना बिचारे, आपल्यापेक्षा 2.25 वर्षानं मोठी आहे ते आणि किती यंग दिसते ते पाय ना. माई वजन लय वाढून राहिलं ना, मलाही आता कमी करा लागते ना.
काय सांगू माय तुले, माया नवरा तर मला म्हणते का तू आता फुटबॉलच झाली.
माय नवरा कमी आहे काय? होई मले टरबूज म्हणते आणि हसते खिदी खिदी.
बिचारे, आपल्याला आता लवकर बारीक व्हावं लागेल, नाही तर नवऱ्याचं मन कमी होईल व माय आपल्यातून.
फिरायला जात जाऊ ना आपण योगिते, फिरल्या नाही तर वजन कमी होते म्हणते बा.
संगीते, सकाळून लवकर उठलं का बिचारे माय अर्ध डोसकच दुखतं ना दिवसभर. तसं बी आता पाणी चालू राहते ना. थांब, हा एवढा पावसाळा जाऊ दे, मग जातो आपण.
मग योगिते, आपण असं करत जाऊ काय, घरच्या घरीच आपलं योगा बिगा करत जाऊ.
बिचारे संगीते, योगाचे आसन जमत नाही ना मले, हलकाई काहीच नाही राहिली ना.
मग तर बिचारे मुश्किल आहे आपल्याला. तर पहिले आपला आहारच बदला लागेल आपल्याला. म्हटलं आता गोयधोड बी बंद करा लागन आणि ते साखर, पोया, भात, पुऱ्या हे सारं तडण तुडण बंद करा लागते.
ओ my व, मला तर चहा घेतल्या बिगर तर तरीच येत नाही. मला तर चहा पानसट बी चालत नाही आणि भाकरीचा घास तर माझ्या तोंडातच फिरते. भाता बिगर तर मला जेवल्यासारखंच वाटत नाही. आता कसं करतो हो संगीते?
मी तर करतो बा हे सगळं बंद. तू पाय बिचारे काय करतो तर. मले तर काही नाही बाई, मले लवकर बारीक व्हायचंय.
सांग ना हो संगीते, बिचारे मी काय करू आता ह्या वजनासाठी?
काय योगिते, तुले सकाळून फिरणंही जमत नाही आणि योगाही जमत नाही. चहा बिगर तर तुले तरतरीच येत नाही. पोया आणि भात तर पाहिजेच आणि भाकर न म्हणते तुले कसंही होते. आता तूच सांग मग कसं वजन कमी करशील तू?
अहो संगीते, तूच सांग ना बिचारे काही इलाज.
मग एक काम कर, तू झुंबा डान्स असते ना, तो पाहून पाहून डान्स कर कर. त्यातून ना तुझ्या व्यायाम बी होईल आणि चरबी कमी होते म्हणतात बा. आणि चरबी कमी झाली का आपापच वजन कमी होते म्हणतात. बिचारे, तुले आता झुंबा डान्सच इलाज आहे, नाही तर मग तुले डॉक्टरकडे जा लागेल आणि डॉक्टर पाय ना मग तुले कोणते कोणते पत्ते सांगते तर मग ते तू पाहत बस मग.
अहो माय, डॉक्टरचे पत्ते ना माझ्याकडून पाडणं होईलच नाही. त्यापेक्षा तो झुंबा की झुंबा डान्स तोच पुरला. पण मला जमीन काय हो डान्स? मला तर साधा डान्सच जमत नाही बिचारे संगीते. त्यात तो झुंबा डान्स आहे अन काय करू हो संगीते मी?
तू तर योगी ते भल्ली हेमाडी हायस हो तू बिचारे.
तसं नाही हो संगीते, मला डान्स जमत नाही ना बिचारे, म्हणून म्हणलं म्या. बरं, तो डान्स, झुंबा डान्स कुठे शिका लागते?
अव झामले, आपल्या युट्यूब वरच तर लय झुंबा डान्सचे चॅनल आहेत. कोणतं बी एक लाव आणि तसं कर. नाही तर तुले कोणत्या कॉम्पिटिशनले जा लागते झुंबा डान्स करायला?
म्हणजे आपल्या युट्यूबवर पाहूनच करता येते काय हा?
हाव, तसा झुंबा डान्सचे सेंटर बी आहेत, पण ते सकाळूनच असते आणि सकाळून तर तुझे डोकं दुखते. त्यापेक्षा तू युट्यूब वर पाहूनच तुझ्या सोयीनं करत जाय मग कधी बी 10 वाजता अन 11 वाजता.
हाव संगीते, आता मी तो झुंबा डान्स करूनच वजन कमी करीन. पण संगीते, माझ्या वजन एका महिन्यात 20-30 किलो न होईन काय हो कमी?
काय माय हेंबाड रे, काही बी बोलतं काय? 20-30 किलो न वजन झुंबा डान्स न कमी झालं असतं तर वजन कमी करायच्या कंपन्या आणि ते डॉक्टरचे दवाखाने बंद नसते पडले काय?
मग किती न होईल माझ्या वजन कमी?
ते पाय, पुन्हा डबल थेच. अव, झुंबा डान्स अन आपलं जेवण यामुळं होईन वजन कमी. तू फक्त झुंबा डान्स कर, होईन तसं तुझ्या जेवणावर बी नियंत्रण ठेव, मग होईन तुझं वजन कमी. मी तर बा आजपासूनच माझ्या जेवा खावाचा टाइम टेबलच बनवून ठेवतो आणि सकाळपासून रोज एक घंटा तरी झुंबा डान्स करत जाईन, नाही तर मग योगाही करून घेत जाईन.
हाव संगीते, मी बी सकाळपासूनच झुंबा डान्स करत जाईन एक घंटा. आता जेवाचे पाहिन बा. चाल बरं, लय कामं आहेत मला, जाते मी आता.